खड्ड्यातील चिखलात लोळून शेतकऱ्यांचे अनोखे आंदोलन. नांद्रा फेसर्डी, पिलखेडा ते नंदगाव या 9 किलोमीटरच्या रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी रविवारी सप्टेंबर 28 रोजी दुपारी 2 वाजता फेसर्डी ते नंदगाव रस्त्यादरम्यान टोल काट्याजवळ आंदोलन करण्यात आले. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत. नांद्रा बुद्रुक, पिलखेडा, फेसर्डी, नंदगाव येथील शेतकरी रस्त्यामुळे झाले हवालदिल. रस्ता खराब झाल्याने शेतातील मालवाहतूक महागली. केळी, कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकरी मेटाकुटीला. सरकारने तसेच जिल्हा प्रशासनाने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले. पंचक्रोशीतील शेतकरी राजू नवाल, आतिश चौधरी, सुनील सोनवणे यांनी सांगितली आपबीती.
ठेकेदारांचं करायचं काय? या भ्रष्टाचारी ठेकेदारांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की, भारत माता की. शेतकऱ्यांची
दादा, काय सांगाल आपण शेतकरी म्हणून इथे आज आंदोलनात सहभागी झाले, नेमकं नाव, गाव, कुठून आहात, काय समस्या आहे?
मी अतिश एकनाथ चौधरी, राहणार पिलखेडा, जळगाव तालुक्यातलाच गाव आहे माझं. तर साहेबांनी जसं सांगितलं, दादांनी जसं सांगितलं, 9 किलोमीटरचा रस्ता जसं सांगितला, ते 9 किलोमीटर तर झालंच नाही आहे. पहिली गोष्ट तर 3-4 किलोमीटरमध्ये रस्ता आटोपलेला आहे. रस्त्याचं काम जे आहे ते एकदम बोगसपणे झालेलं आहे. फक्त वरची चादर त्यांनी थोडीफार टाकलेली आहे. राहिली दुसरी गोष्ट, ज्या वेळेस आम्ही शेतकरी माणसं आहेत, केळीच्या गाड्या असतात आमच्या. आता कालच्या दिवशी माझी गाडी होती, माझी गाडी इथं फसली. मी 16,000 रुपये क्रेनवाल्याला दिले. तर फक्त रस्त्याच्या बाजूने गाडी थोडीशी उतरली तोपर्यंत गाडी फसून गेलेली आहे. ती एक मोठा प्रॉब्लेम येतो. बस यायला इकडे न खर्च करताय, बसवाले आता बस बंद करायला म्हणताय, कारण की का तर रस्ता बरोबर नाही म्हणून. दुसरे प्रॉब्लेम असा येतो, शाळेच्या मुलं जातात, शाळेच्या मुलांना त्रास होतो, शाळेच्या मुलांना बस सापडत नाही, बस येत नाही. दुसरी गोष्ट, जर कुणी दवाखान्यात आजारी म्हटलं, कधी कुणाला जायचं म्हटलं, तर जरी आम्ही प्रायव्हेट गाडी करायची म्हटली, रिक्षा करायचं म्हटलं किंवा काही करायचं म्हटलं, तर रिक्षावाला सुद्धा इथपर्यंत यायला तयार होत नाही. का? कारण की रस्ता खराब आहे. ते पण काय करणार, त्यांचे वाहन आहेत. त्याच्यामुळे दुसऱ्या गोष्ट म्हणजे ह्याच्या रस्त्याचे मुळे एवढे जे कारण आहेत आणि पहिले शेतकऱ्यांना यावर्षी भाव मिळाला आणि कुठल्याच गोष्टी नाही आहेत. त्याच्यामध्ये अजून परत शेतकरी गाडी फसली का 16,000 रुपये दे गाडीला, ताण गाडी, बाहेर काढ गाडी, या शेतकऱ्यांना परवडेबल गोष्टी नाही आहेत. त्याच्यासाठी सरकारने हा रस्ता पहिल्यांदा जेवढा तुम्ही मंजूर केला आहे ना तेवढा तर करा, व्यवस्थित तर करा, थोडा 2-4 फूट चौडा करा. रस्त्यामध्ये, रस्त्याच्या जवळ माझी पण जमीन आहे, त्याच्यात 2 फूट जास्ती माझ्या जमिनीत बी गेलं तर चालेल. फक्त कसं आहे, रस्ता थोडा चौडा करा. एक जर ट्रक जर आला ना तर दुसरी गाडा बैल सुद्धा बाजूला जात नाही, मोटरसायकलवाल्याला बाजूला थांबावं लागतं, तेव्हा ट्रक पास होते. अशा नुकतं म्हणजे एक तर हलकट रस्ता बनवलेला आहे यांनी.
एक मिनिट. एक मिनिट. हं?
दादा, काय सांगाल, काय नेमकं आपलं समस्या?
नमस्कार, मी राजेश नवाल, महाराष्ट्र राज्य केळी उत्पादक शेतकरी संघाचा राज्य प्रवक्ता आहे. मी स्वतः याच एरियाचा रहिवासी, नांद्रा बुद्रुक माझं प्रॉपर गाव आहे. पण हाल असे आहेत शेतकऱ्याचे की माझ्याच एरियातला केळी उत्पादक शेतकरी आज रोडामुळे, व्यापाऱ्यांमुळे पूर्ण परेशान होत चाललाय आणि मी त्याच्यामुळेच आज या यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी फक्त इथपर्यंत आलोय गाव सोडून, जेणेकरून जर रस्त्याचे प्रश्न मोकळा करता आला, जर सुटला तर एकदमच चांगली गोष्ट आहे. आणि यांनी जर जसं सांगितलं भाऊसाहेबांनी की आम्ही दिवाळीनंतर आमचा मोर्चा PWDच्या ऑफिसवर नेऊ, त्यावेळेस निश्चितच माझ्या काही संघाचे पदाधिकारी निश्चितच तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभा राहतील, जेणेकरून शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नाला मी वैयक्तिक आणि माझा केळी उत्पादक शेतकरी संघ आम्ही पूर्णतया या आंदोलनाशी सहमत आहोत आणि सोबत आहोत.
आता ऑगस्ट महिन्यामध्ये जो अतिवृष्टी झाली ती त्यावेळेस या भागातल्या अनेक शेतकऱ्यांचं, केळी उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान प्रचंड झालं होतं.
बरोबर आहे.
आता ज्या पावसात जरी पाचोरा आणि त्या भागात झालं असेल तरी आता या भागातल्या आणि आता नेमकं केळीचे भाव पण आणि उतरले, तर त्याबद्दल काय आपलं सांगतो?
हो, आम्ही हो, बरोबर आहे, त्याच्यावरती पण बोलतोय थोडंसं. कारण की काय झालंय की आज उत्तर भारतातल्या पावसामुळे आपल्याकडच्या शेतकऱ्यांचे थोडे हाल झालेत, एक्सेप्टेबल. पण याला कारणीभूत आपण शेतकरी स्वतः पण आहेत आणि सगळ्यात मोठा कारणीभूत आहे व्यापारी वर्ग. तिकडे पोझिशन थोडीशी खराब झाली, त्याचा अर्थ व्यापाऱ्यांनी इकडे काय केलं की माल जास्त असल्यामुळे एकानं नाही सांगितलं तरी दुसरा शेतकरी माल द्यायला तयार होतो. शेवटी माझं पण शेतकऱ्यांना, सर्व केळी उत्पादक शेतकऱ्यांना सगळ्यात पहिले मी हे सांगू इच्छितो की एक तर एक व्हा, सगळ्यात अगोदर एक झाले तर तुमच्या मालाला रेट मिळतील. क्वालिटी तयार करा, जेणेकरून व्यापारी तुमच्या शेतात माल बघायला येईल आणि अडचण जरी असली तरी माल काढून बाहेर नेईल.